वाल्मीक कराडची नवी कॉल रेकॉर्डिंग जे आहे ते व्हायरल झालेलं आहे. वाल्मीक कराड संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य सूत्रधार आहे. पैशाच्या वादातून कराडची एका तरुणाला जातीवाचक शिवीगाळ देखील. माझ्यासमोर कराडने तिघांना मारलं असा दावा विजयसिंह बांगर यांनी केलाय. सर्व पुरावे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि एसपींकडे देणार असंही बांगर यांनी म्हटलं आहे.
पैसे स्वतः अरे आता सगळ्यालाच घेतो मधी. काय मध्ये आहे, सगळ्यालाच मध्ये घेतो. कोण कुत्रा तू कडी. हा सगळ्यालाच मध्ये घेतो. हे आलेले पैसे घेऊन गेले, व्हिडिओ रेकॉर्डिंग आहेत.
काय सांगाल, आज तुम्ही पत्रकार परिषदेमधून एक कॉल रेकॉर्डिंग सुद्धा दाखवली, नेमकी ती काय आहे आणि काय प्रकरण आहे?
ते म्हणजे एक माझा मित्र आहे, म्हणजे फार असं त्याला मी वारंवार सांगितलं पण होतं की यांच्या नादी लागू नको, कारण मला त्यावेळेस प्रचंड अनुभव होता वाल्मीक कराड त्यांच्या टोळीचा. पण ते वाल्मीक कराडने आधी त्याच्या पत्नीला बहीण मानलं, त्याच्या नातेवाईकांना जवळ केलं, सांगितलं की मी फार चांगला आहे वगैरे असं तसं, आणि त्याच्यानंतर पुन्हा त्याला कामं देतो टक्केवारीने वगैरे असं म्हणून त्याच्याकडून पैसे घेतले. म्हणजे आधी त्याला दहा पाच पन्नास लाखाचे कामं बिना टक्केवारीचे दिले, थोडेफार दहा पाच लाखाचे काय दिले असतील त्यांना माहिती. त्याच्यानंतर वाल्मीक कराडने पन्नास लाख पंचवीस लाख पन्नास लाख त्यांच्याकडून पैसे घेतले की तुम्हाला दहा पाच कोटी टक्केवारीने कामं देतो. आणि ते कामं घेतल्यानंतर आपलं प-, कामाचे पैसे दिल्यानंतर वाल्मीक कराड म्हणला की आता पुढच्या महिन्यात कामं देतो, तिसऱ्या महिन्यात देतो. मग असे पाच सहा महिने निघून गेल्यानंतर त्या कुटुंबाच्या लक्षात आलं की आमचे पैसे अडकून बसलेत. मग ते लोकांनी माझ्याकडे आले, मी वाल्मीक कराडला सांगितलं यांचे पैसे देऊन टाका रिटर्न जे असेल ते असेल. ते म्हणला हो हो देऊन टाकतो, त्यांना पाठवून द्या, हे करा. नंतर आला तर त्याला त्यातले पाच लाख रुपये दिले आणि त्याच्यानंतर पुढे गेले कसं त्याला पोलिसांनी धरलं त्या कुटुंबाला, आणि F I R B F I R काहीच नाही. आणि त्यांना काय नाही धमक्या दिल्या की तुम्हीच आमच्या कोण खंडणी नेली असंच नेली. आता वाल्मीक कराड कोण परळीतून कोणी खंडणी घेणे शक्यच नाही ना.
तुम्ही या संदर्भात बीडचे पोलीस अधीक्षक असतील, पोलीस यंत्रणा असेल किंवा मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांचाही उल्लेख केला, त्यांच्याकडे तुम्ही सगळे पुरावे देणार आहात का, तक्रार देणार आहात का?
नक्कीच मुख्यमंत्री हे आपल्या महाराष्ट्राचे पालक असतात, उपमुख्यमंत्री हे आपले <clears throat> Beed जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, आपण त्यांना भेटून सगळं सांगणार आहेत.
Cameraman Vinod Swami, Ashok Kalkute, T V nine Marathi.